नमस्ते, आपण पाहत आहात gramvikaseseva channel. आजचा विषय विवाह नोंदणी करताना शपथपत्र ऐवजी स्वयंघोषणापत्र व कागदपत्र स्वयंसाक्षांकित प्रती स्वीकारणेबाबत. सदर पत्र हे जे आहे आरोग्य सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे ह्या कार्यालयाकडील असून दिनांक आहे 20 मे 2017. तर आपण बघूया ह्या पत्रामध्ये काय नमूद केलेलं आहे ते. विवाह नोंदणी अधिनियम 1998 व त्या खालील महाराष्ट्र विवाह मंडळाचे आणि विवाह नोंदणी नियम 1999 मधील वैधानिक तरतुदीनुसार महाराष्ट्र राज्यात विवाह मंडळाची नोंदणी व संपन्न झालेल्या विवाहांची नोंदणी करणे आणि नोंदणी करण्यात आलेल्या विवाह मंडळांना व विवाह झालेल्या वधूवर पक्षकारांना नोंदणीबाबतचे प्रमाणपत्र विहित नमुन्यात निर्गमित करणे इत्यादी कामे विवाह निबंधक यांच्या मार्फत केली जातात. विवाह नोंदणीकरिता आवश्यक असणाऱ्या दस्तऐवज याची पूर्तता संबंधित वधूवर यांनी विवाह निबंधक यांच्याकडे केल्यास संबंधित विवाह निबंधकाकडून वधूवर पक्षास विहित नमुन्यातील शपथपत्र व मूळ कागदपत्रांच्या राजपत्रित अधिकारी ऑब्लिक विशेष कार्यकारी अधिकारी ऑब्लिक इतर सक्षम अधिकारी यांनी साक्षांकित केलेल्या प्रतीची मागणी केली जाते. यामुळे शासकीय कार्यालयांमध्ये नागरिकांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. ही बाब सामान्य नागरिकांना खर्चिक व विनाकारण त्रासदायक असल्याचे संदर्भ क्रमांक 2 च्या पत्रात अध्यक्ष Movement for Peace and Justice, Mumbai शहर यांनी नमूद केलेले आहे. ह्या अडचणी विचारात घेऊन नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी प्रचलित कार्यपद्धती अधिक सुलभ करण्याच्या हेतूने महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 9 मार्च 2015 रोजीच्या शासन निर्णयानुसार विवाह नोंदणी करण्यासाठी आलेल्या नागरिकांना किंवा वधूवर निबंधकाने विहित नमुन्यातील शपथपत्र व मूळ कागदपत्रांच्या राजपत्र अधिकारी, विशेष कार्यकारी अधिकारी, इतर सक्षम अधिकारी यांनी साक्षांकित केलेल्या प्रतीऐवजी निबंधक विवाह मंडळ व विवाह नोंदणी यांनी संदर्भीय शासन निर्णयात दिलेले नमुना प्रपत्र अ स्वयंघोषणापत्र व नमुना प्रपत्र ब स्वयंसाक्षांकनासाठी स्वयंघोषणापत्रामध्ये कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रतीमध्ये माहिती विवाह नोंदणीसाठी आलेल्या नागरिक पक्षकार यांच्याकडून विवाह निबंधकांनी भरून घ्यावे.
व संबंधितांना विवाह मंडळाची विनियम आणि विवाह नोंदणी अधिनियम 1998 व त्याखालील महाराष्ट्र विवाह मंडळाचे विनियम आणि विवाह नोंदणी नियम 1999 मधील तरतुदीनुसार विवाह नोंदणीचे प्रमाणपत्र संबंधितांना निर्गमित करावे. कृपया उपरोक्त परिपत्रकाची प्रत आपल्या अधिपत्याखालील सर्व ग्रामीण भागातील विवाह निबंधकांना गट विकास अधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालय यांचे मार्फत देण्यात यावी. तसेच शहरी भागातील विवाह निबंधकांना आपले कार्यालयाकडून अवगत करावे. तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी या कार्यालयात सादर करावा. संचालक आरोग्य सेवा तथा निबंधक विवाह मंडळ व विवाह नोंदणी राज्यस्तर महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या स्वाक्षरीने हे पत्र राज्यातील 7 प्रकारच्या विवाह निबंधकांना काढलेले आहे. पहिले आहे कार्यकारी अधिकारी तथा विवाह निबंधक, आरोग्य अधिकारी तथा विवाह निबंधक महानगरपालिका, जिल्हा शल्यचिकित्सक सामान्य रुग्णालय, प्रशासक तथा विवाह निबंधक कटक मंडळ, मुख्य अधिकारी तथा विवाह निबंधक नगर परिषद पब्लिक पालिका, प्रशासक तथा विवाह निबंधक नगरपंचायत सर्व, ग्रामसेवक ग्राम विकास अधिकारी तथा विवाह निबंधक ग्रामपंचायत सर्व यांना हे पत्र पाठवलेले आहे. <clears throat> आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतच्या कमेंट्स आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवायच्या आहेत. आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विचार कसला करताय? चॅनलवरील दररोज नवीन विषयांची माहिती मिळवण्यासाठी करा सबस्क्राईब. <clears throat> सुचना क्रमांक 2, gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी व अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. gramvikas ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकांसाठी जबाबदार राहणार नाही. अधिक अभ्यासासाठी मूळ नियम शासनाचे निर्णय वाचन करावे. सदर त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. gramvikas ई सेवा चॅनल तर्फे आपले खूप खूप आभार. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये करायची आहे. धन्यवाद.